भागातील दुष्काळी स्थितीवर मात करण्यासाठी साकारलेल्या देवसाने मांजरपाडा प्रकल्पाचे पाणी डोंगरगावपर्यंत पोहोचवण्यासाठी दरसवाडी डोंगरगाव पोहोच कालवा आणि पुणेगाव दरसवाडी डाव्या कालव्यातून लवकरच पाणी सोडण्याच्या सूचना देण्यात आल्यानं या पाण्याची पूर्व भागातील शेतकरी चातकासारखी वाट पाहत असून त्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. येवला तालुका हा सतत दुष्काळाच्या छायेत असणारा भाग आहे. तालुक्यातील दुष्काळ हटवण्यासाठी वेगवेगळ्या माध्यमातून आजपर्यंत प्रयत्न करण्यात आले आहे. हे प्रयत्न कधी राजकीय आरोप प्रत्यारोपातही अडकले. राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांचा येवला हा मतदारसंघ आहे. त्यांच्या माध्यमातून येवल्यासाठी असलेल्या मांजरपाडा या प्रकल्पाचे काम पूर्ण झाले. या प्रकल्पातील दरसवाडी पोहोच कालवा आणि पुणेगाव डाव्या कालव्याची वहन क्षमता वाढवण्यास आली आहे. यासाठी भुजबळ यांच्याकडून सातत्यानं पाठपुरावा सुरू होता. गतवर्षी या कालव्यातून पाणी सोडण्याची ट्रायल ही घेण्यात आली, परंतु काही नतदृष्ट्यांनी वेळोवेळी हा कालवा फोडल्यामुळे टेलपर्यंत पाणी जाण्यास अडथळे निर्माण झाले होते. ही बाब गांभीर्याने लक्षात घेण्यात आली असून प्रशासनाचे आता या कालव्याकडे बारकाईने लक्ष आहे. 2 महिन्यापासून पाऊस सुरू झाला असला तरी पूर्व भागात म्हणावा तसा पाऊस झालेला नाही. परिणामी रिमझिम पावसावर जेमतेम पीक तग धरून आहे, परंतु नदी नाले खळाळून वाहिले नाही. परिणामी ठिकठिकाणी असलेले साठवण बंधारे, पाझर तलाव अजून पाण्याच्या प्रतीक्षेतच आहे. पूर्व विभाग पाण्याची प्रतीक्षा करीत असून या विभागाला पाण्याची खूप गरज आहे. मांजर पाड्यांचे पाणी दरसवाडी धरणात मोठ्या प्रमाणात आले असून 80% धरण भरले आहे. येत्या 2-4 दिवसात पाणी सोडण्याच्या मंत्री भुजबळ यांनी प्रशासनाला सूचनाही दिल्या आहे. लवकरच या पाण्याचा लोंढा या कालव्यातून दिसेल आणि पूर्व भागातील तळे, पाझर तलाव, साठवण बंधारे तुडुंब भरतील अशी अपेक्षा पूर्व भागातील शेतकरी तसेच सर्वसामान्य नागरिक व्यक्त करीत आहे.